पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा माल, तिथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कृष्णाचा पाळणा जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.